नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ताजी अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्यापर्यंत. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची साथ सोडणाऱ्या आता आमदार खासदारांना धक्का बसायला सुरुवात झालेली आहे. ज्या मतदारांना आणि शिवसैनिकांनी गृहीत धरून त्याने भाजपसोबत जाऊन हात मिळवणी केली आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, त्यासाठी आता ही धक्कादायक बातमी समोर यायला सुरुवात झालेली आहे. ज्या राष्ट्रवादीला कंटाळून आपण पक्ष सोडतोय आणि उद्धव ठाकरे यांनी विचार सोडल्यामुळे आपण हा पक्ष आपला असल्याचं ज्यांनी ज्यांनी बोलून दाखवलं, आज त्यांच्यावरती ज्या अजितदादांमुळे आपण कंटाळून पक्ष सोडतोय अशी सांगून जे गेले होते त्यांच्यावरती आज वेळ आलेली आहे अजितदादांसोबत काम करण्याची आणि त्यांच्या माणसाचा आम्ही प्रचार करू शकत नसल्याचं आज कट्टर शिवसैनिक बोलून दाखवत आहे. त्याचमुळे आज अकोला, यवतमाळ या अशा विदर्भातून आज हजारो पक्षप्रवेश होणार असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षप्रवेशाची येणाऱ्यांची संख्या आता वाढते आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच आता उद्धव ठाकरे यांचा हा महाराष्ट्रभर चालू असलेला दौरा, याचमुळे आता महत्त्वाचे मोठमोठे पक्षप्रवेश होत आहेत. आज 300 गाड्यांसह हजारो कार्यकर्ते मातोश्रीवरती पक्षप्रवेश करण्यासाठी येणार असल्याची बातमी मिळते. अशा ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.